नमस्कार प्रेक्षकांनो, मालिकांची दुनिया या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. ठरलं तर मग या मालिकेमध्ये आपण बघणार आहोत की आता प्रियाला मात्र सायलीने लपवलेला फोन सापडतो आणि त्यामुळे ती घरामध्ये सगळ्यांसमोर तमाशा करते आणि हा सायलीचा फोन आहे, या फोनमध्ये तिने व्हिडिओ रेकॉर्डिंग सुरू केलं होतं. तेव्हा मात्र हे ऐकून सगळ्यांना खूपच सायलीचा राग येऊ लागतो की त्यांचं पर्सनल बेडरूम होतं आणि सायली असं कसं वागू शकते. तेव्हा आता अश्विन पण प्रचंड चिडतो, तुला काय आमच्यावर लक्ष ठेवायचं होतं का? आम्ही आमच्या रूममध्ये काय करतो हे बघायचं होतं का? तर तेवढ्यातच आता लगेचच इकडे अर्जुनला पण फारच वाईट वाटत असतं की सायली असं का वागली म्हणून. दुसरीकडे मात्र अश्विनच्या आधी आता लगेचच प्रिया बोलू लागते की नाही, तिला फक्त माझ्यावर लक्ष द्यायचं होतं की मी कुठे चुकते आहे, म्हणजे आता ती सगळ्यांसमोर सांगेल ना की मी किती चुकीची आहे आणि ती किती चांगली आहे म्हणून. यावर सायली काही एकही शब्द बोलत नाही. त्यामुळे आता इकडे येणाऱ्या भागात आपण बघणार आहोत की इकडे अश्विन मात्र आता प्रचंड चिडतो आणि सायलीला दोष देतो की तुला सहन होत नाहीये ना, माझ्या बायकोला या घरामध्ये मान मिळतो आहे. तर दुसरीकडे प्रिया म्हणते हो बरोबर आहे, कारण तुला मला या घरातनं बाहेर काढायचं आहे ना. त्यानंतर अश्विन म्हणतो पण तुझी ती हेच नाहीये एवढी, माझ्या बायकोला जेवढा मान मिळतो आहे तो तुला खरंच सहन होत नाहीये, त्यामुळे तू हे सगळं करते आहे, तुला त्रास होतो आहे. त्यानंतर मात्र आता अर्जुनलाही खूप संताप होतो आणि अर्जुन आता अश्विनवर जोरात ओरडतो, आज मला मान्य आहे की माझी बायको पुरावा शोधत होती पण तो चुकीच्या पद्धतीने, हे मी मान्य करतो, पण ज्या दिवशी तुझी बायको ही जो काही मान मिळवते आहे तो चुकीचा तुम्हाला फसून मिळवते आहे हे तुमच्या लक्षात येईल ना, आणि त्या गोष्टीचा मला जेव्हा पुरावा मिळेल ना तेव्हा तुमच्या सगळ्यांचे तोंड मी बंद करेल. आणि ही मात्र आता अर्जुन वॉर्निंग देतो. त्यामुळे इकडे प्रिया प्रचंड घाबरते आणि घरातले सगळेच जण शांत बसतात. मालिकेच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.